नमस्कार, मी सुरेंद्र मिश्रा, दिग्रस डिजिटल लाईव्ह मध्ये आपण सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आपण पाहत आहात दिग्रस डिजिटल लाईव्ह, एक सर्वांगीण माहितीचं चॅनल. हे आहे दिग्रस येथील भव्य दिव्य प्रशासकीय कार्यालय, तहसील कार्यालय. तालुक्यातून हजारोच्या संख्येत नियमित या ठिकाणी लोक कामानिमित्त येत असतात. या कार्यालयामध्ये आतील बाजू आपल्याला दाखवत आहोत. हे आहे पायरी, जेव्हा पहिल्या माळ्यावर आपण चढतो त्याच्या बाजूला असलेलं हे पहा, गुटखा, तंबाखू, खर्रा, थूक अशा विविध प्रकारांनी हे रंगलेली ही भिंत आपण पाहू शकता. या ठिकाणी थंड पाण्याचे ह्या मशीन्स आहे. वास्तविक यामध्ये पाणी नाही आणि हे नेमकं मुत्रीचं ठिकाण आहे की पिण्याच्या पाण्याचं ठिकाण आहे असा प्रश्न निर्माण होतो. त्याच ठिकाणी झाडझूड करून लावलेलं पायऱ्याच्या बाजूचं हे कचरा आपण पाहू शकतात. वास्तविक भिंतीवर लिहिलेलं आहे की इथं थुकल्यास कार्यवाही होईल, परंतु अद्यापपर्यंत तरी कोणावर कार्यवाही झाल्याचं आढळून आलं नाही. त्याही पेक्षा पुढे जाऊन एक बोलका फलक आपल्याला दाखवू. अशाच एका शासकीय कार्यालयामध्ये दिसलं ते आपल्यासाठी दाखवत आहोत. जीतेगा इंडिया जब शौचालय साफ रखेगा इंडिया. आपल्याला किती मोठा पल्ला गाठायचा आहे यावरून हे सिद्ध होतं. आमच्या अशाच विविध घडामोडीसाठी आमचं चॅनल पाहत राहा. चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका.